नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. मराठी अस्मिततेच्या लढ्यासाठी समितीला मतदान करा. कारवार लोकसभा मतदारसंघात महाराष्ट्र एकीकरण समितीचा झंझावात. म.ए. समिती उमेदवार निरंजन सरदेसाई यांची खानापूर शहरात रॅली. छत्रपती शिवरायांना अभिवादन. कॅनरा लोकसभा मतदारसंघातील महाराष्ट्र एकीकरण समितीचे अधिकृत उमेदवार निरंजन उदयसिंह सरदेसाई यांच्या प्रचारार्थ शनिवारी खानापूर शहरात भव्य रॅली काढण्यात आली. छत्रपती शिवरायांना अभिवादन करण्यात आले आणि खानापूर शहराच्या विविध मार्गातून रॅली करण्यात आली व 84 देवीचे दर्शन घेऊन त्या ठिकाणी जाहीर सभा घेण्यात आली. यावेळी छत्रपती शिवरायांना अभिवादन झाल्यानंतर खानापूर लाईव्हशी बोलताना उमेदवार उदयसिंह सरदेसाई म्हणाले,
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी. खानापूर तालुक्यातील जनतेला गेल्या 66 वर्षापासूनचा हा मराठीचा लढा पुढे चालवण्यासाठी सर्व तरुणांना मी आवाहन करतो, या लढ्यामध्ये प्रामाणिकपणे सहभागी व्हा. हा लढा लवकरच संपणार आहे आणि आपण महाराष्ट्रात जाणार आहोत. त्यासाठी तुम्हा सर्व मराठी भाषिक तरुणांना खानापूर तालुका, कारवार, जोयडा, हल्याळ या भागातील सर्व मराठी बांधवांना संघटित होण्यासाठी आम्ही हा लढा लढत आहोत. आता संघटित होण्याची वेळ आलेली आहे. आपण एकत्र आलो तर महाराष्ट्रामध्ये जसं जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणामध्ये मराठी भाषा मराठांना आरक्षण मिळवून दिलेलं आहे, त्याप्रमाणे आपण मराठी भाषिक एकत्र आलो तर पुढच्या 6 महिन्यामध्ये आमचा प्रश्न सुटणार आहे, याची मला खात्री आहे. म्हणून सर्व मराठी भाषिकांना मी एकत्र येण्यासाठी म्हणून हा लढा आयोजित केलेला आहे आणि या लढ्यामध्ये आम्ही अतिशय प्रामाणिकपणे आपल्या मायभूमीसाठी, माझं चिन्ह आहे घागर, महाराष्ट्र एकीकरण समितीचं घागर हे चिन्ह असून त्या घागरी एक मंगल कलश महाराष्ट्रात घेऊन जाण्यासाठी ती घागर तुम्ही सर्व तुमच्या बहुमोल मतांनी भरली पाहिजेत, एवढी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीचे कार्याध्यक्ष माजी आमदार मनोहर किणेकर म्हणाले, सीमाभागात कानडीकरणाचा वरवंटा आणि मराठी भाषिकावर होणारे अत्याचार लक्षात घेता महाराष्ट्र एकीकरण समितीने खानापूर व बेळगाव या ठिकाणी उमेदवार उभे केले आहेत. या दोन्ही उमेदवारांना येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये भरघोस मतांनी निवडून देण्यासाठी मराठी मतदारांनी पुढे येण्याची गरज आहे. सीमाप्रश्न आणि सीमालढा हा मराठी भाषा आणि मराठी अस्मितेचा लढा असून यामध्ये आजच्या युवकांनी तसेच जाणकारांनी देखील सहभागी व्हावे व महाराष्ट्र एकीकरण समितीच्या उमेदवारांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे. खानापुरातून अर्थात उत्तर कन्नड मतदारसंघातून महाराष्ट्र एकीकरण समितीचे उमेदवार निरंजन उदयसिंह सरदेसाई हे उभे आहेत. एक उमदे व्यक्तिमत्व असून त्या सर्वांनी उभं राहावं व महाराष्ट्र एकीकरण समितीला मतदान करावं असे आवाहन त्यांनी यावेळी केले.
संयुक्त महाराष्ट्र.
होय.